नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 9 सप्टेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवर तसेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस आहे, तर काही ठिकाणी हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आज आपल्याला दिसेल की कोकण किनारपट्टीला आज जोरदार असा पाऊस पडत आहे. येथील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यालासुद्धा आज मध्यम स्वरूपाच्या पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोले, माळशिरस, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पडताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागाला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. नांदेड जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नांदेडमध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसत आहे. वाशिम जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये अतिजोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलो तर अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, मोरजी, मोरझरी, मोर्शी, दर्यापूर या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अकोला जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे अकोल्यामध्ये सुद्धा आज जोरदार ते अतिजोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील बुलढाणा, आणि धुळे जळगाव जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर जामनेर, पाचोरा, चाळीसगाव, जळगाव, भुसावळ, एरंडोल, पारोळा, अमलनेर या भागामध्ये रावेर, न्हावी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. जळगाव जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर निफाड, मनमाड, येवला या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला सुद्धा आज येलो अलर्ट आहे. जालना जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबत पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना आज दिसू शकतो. अहिल्यानगरमध्ये सुद्धा कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करडा, राळेगण या भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर आपण पाहिलं गेलं तर राहुरी या भागामध्ये सुद्धा थोडाफार पाऊस आज पडताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस आहे. पुणे जिल्ह्यातील खेड, चाकण, मंचर, राहू, दौंड, बारामती, इंदापूर या भागाला जोरदार असा पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. आपण जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.